गोड असं उत्तर देतात. या कलियुगामध्ये जर भगवान परमात्मा भेटावा असं जर वाटत असल तर महाराज काय करावं लागेल? महाराज म्हणतात करावे कीर्तन. नवे नवे तर माझे जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, बरं मग महाराज आम्हाला कीर्तन करायचं म्हटल्याच्या नंतर काय करावं लागल? महाराज म्हणतात चार प्रकारच्या वाण्या आहेत. परापश्यंती मध्यमानी वैखरी, या चार वाण्यांना भगवान परमात्म्याचं गुणगान गायलं की तुमचं कीर्तन स्वरूपामध्ये या प्राप्त होतं. महाराज मग त्या कसं गायचं, केव्हा गायचं, कधी गायचं? महाराज म्हणतात त्याला काळ वेळ नाम उच्चारिता नाही आणि दोन्ही पक्षी पाही उद्धरती. महाराज त्याला काळ लागल, वेळ लागल. महाराज म्हणतात त्याला काळ वेळ अजिबात लागत नाही. भगवान परमात्म्याचं गुणगान गाण्याकरता न लगे आंघोळीना तोंड धुणे. महाराज म्हणले तुम्ही नाही आंघोळ केली, नाही तोंड धुतलं, तरी पण सकाळी सकाळी उठल्याबरोबर तुम्ही चालता चालता तुम्हाला तुमच्या दुसऱ्या मजल्यावर जरी असले आणि खालून कोणी जर चाललं असलं, न तोंड धुता सुद्धा राम राम त्याला घालता का? तोंड धुवायची गरज आहे? भगवान परमात्म्याचं दिन रजनी हाची धंदा आणि गोविंदाचे पवाडे. माझे जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात की बाबा त्याला आंघोळ करायची गरज नाही, तोंड धुण्याची गरज नाही, भगवान परमात्म्याचं गुणगान गाण्याकरता. जर महाराज आम्ही भगवान परमात्म्याचं गुणगान गायलं तर महाराज म्हणतात काय होईल?
मंग काही नोहे बाधा काम दुर्जनाची क्रोधा.
महाराज म्हणतात जे आपल्याला काम, क्रोध, मद, मत्सर, अहंकार, दंभ इतक्या प्रकारचे नाना प्रकारचे हे रोग आहेत, हे आपल्याला त्रास देतात. मग हे कशाना जाईल? महाराज म्हणतात फक्त एक भगवान परमात्म्याच्या नामचिंतनाना याचा नाश होतो, बाकी कशाना होत नाही. कारण का तर माझे जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात ज्याला भगवान परमात्मा म्हणायचं त्याच्याकडे सहा गुण आहेत, म्हणून त्याला भगवान परमात्मा म्हणायचं. आपल्याला मनुष्य का म्हणायचं? आपल्याकडे सुद्धा सहा गोष्टी आहेत, सहा गुण आहेत, म्हणून आपल्याला मनुष्य म्हणायचं. मग भगवान परमात्म्याकडे कोणत्या सहा गोष्टी आहेत? महाराज म्हणतात
यशश्री औदार्य ज्ञान वैराग्य ऐश्वर्य या साही गुणवर्य वसती जेथे म्हणून तू भगवंतू.
महाराज म्हणले यश कोणाकडे? माझ्या भगवान परमात्म्याकडे.
यस श्री औदार्य कोणाकडे? माझ्या भगवान परमात्म्याकडे. ह्या सहा गोष्टी भगवान परमात्म्याकडे आहे म्हणून तू भगवंतू, म्हणून त्याला भगवान परमात्मा म्हटलेलं आहे. मग आपण मनुष्य आहोत, मग आपल्याकडे कोणत्या सहा गोष्टी आहेत म्हणून आपल्याला मनुष्य म्हटले? महाराज म्हणतात आपल्याकडे सुद्धा सहा गोष्टी कोणत्या आहेत? ऐका, लक्ष देऊन ऐका. आपल्याकडे सुद्धा सहा गोष्टी कोणत्या आहेत सांगू का बाबासाहेब? सांगू का नको? सांगू का? मग लक्ष देऊन ऐका. ऐका माझ्याकडे बघा, सहा गोष्टी कोणत्या आहेत? काम, क्रोध, मद, मत्सर, दंभ आणि अहंकार. अहंकार अशा सहा गोष्टी आपल्याकडे आहेत म्हणून आपल्याला मनुष्य म्हटल्या जातं. भगवान परमात्म्याकडे सहा गोष्टी त्या आहेत म्हणून त्याला देव म्हटल्या जातं. ज्या दिवशी आपल्या सगळ्यात शेवटची जी गोष्ट आहे अहंकार नावाची, ज्या दिवशी ती अहंकार नावाची गोष्ट जाईल त्या दिवशी जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात,
अहंकार गेला आणि तुका म्हणे देव झाला. नव्हे नव्हे तर अहंकार झाला आणि तुका म्हणे वाया गेला.